मी doctor Avinash Bargaje, taekwondo association of Maharashtra या राज्य संघटनेचा अध्यक्ष आहे. आज मी लातूर शहरामध्ये आगामी होणाऱ्या महाराष्ट्र राज्य सिनियर तायक्वोंदो स्पर्धेसाठी या ठिकाणी आलेलो आहे. 28 ते 30 सप्टेंबर दरम्यान जिल्हा क्रीडा संकुलाच्या इंडोर हॉलमध्ये 34वी महाराष्ट्र राज्य सिनियर तायक्वोंदो स्पर्धा या ठिकाणी होत आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून निवडलेले 480 खेळाडू सहभागी होणार आहेत आणि या स्पर्धेतून 8 मुलं आणि 8 मुली यांची निवड राष्ट्रीय पातळीवर पॉंडिचेरी या ठिकाणी होणाऱ्या राष्ट्रीय तायक्वोंदो स्पर्धेसाठी होणार आहे. त्यामुळे ह्या स्पर्धेचं एक खास वैशिष्ट्य असेल की सेन्सर ही जी प्रणाली आहे ती सेन्सर प्रणाली पहिल्यांदाच लातूरकरांसाठी एक नवीन अनुभव असेल. कुठलाही मानवी हस्तक्षेप न करता खेळाडूंना गुणदान कसं केलं जातं आणि मुलं जिंकणं हारणं जी प्रक्रिया आहे ती सहज कुणालाही समजेल अशा पद्धतीनं हे तंत्रज्ञान आपोआप काम करतं. सॉफ्टवेअर कॉम्प्युटरवर त्याला जोडलेले असतात, त्याच्यामध्ये काहीही बदल करण्याचा कुणाला अधिकार नसतो आणि करता येत नाही. अशा पद्धतीचं सेन्सर जे की ऑलिम्पिकमध्ये आपण जर चॅनल्सवर वगैरे पाहिलं ज्या पद्धतीने मॅचेस होतात त्या पद्धतीनं अष्टकोनी मॅटवर आणि सेन्सरवर आणि त्या ठिकाणी पहिल्यांदा अधिकच्या पद्धतीनं थर्ड अंपायर जो प्रकार आहे क्रिकेटमध्ये त्या पद्धतीचा एक स्क्रीनवरती व्हिडिओ रिप्ले हा प्रकार आलेला आहे आणि तो देखील पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये आपल्याला या स्पर्धेच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या खेळाडूंसाठी चांगल्या दर्जाच्या निवास व्यवस्था, चांगल्या दर्जाचं जेवण व्यवस्था कशी करता येईल त्यासाठी लातूर जिल्हा संघटना नेताजी जाधव सर आणि त्यांची टीम प्रयत्न करते आणि स्पर्धा चांगल्या वातावरणात पार पडावी, अतिशय चांगल्या याच्यातून चांगले खेळाडू महाराष्ट्रासाठी निवडले जावेत आणि त्यांनी देश पातळीवर महाराष्ट्राचं नाव लौकिक करावं यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. Thank you.
34वी राज्यस्तरीय वरिष्ठ गट महिला व पुरुष सन 2024-25 सालातील अधिकृत स्पर्धा लातूर या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहेत. या स्पर्धा दिनांक 28 ते 30 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी संपूर्ण तयारी झालेली आहे. उच्च दर्जाची जेवणाची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल, स्पर्धा घेण्यासाठीच लागणारं सर्व तांत्रिक सहकार्य असेल, हे सर्व पूर्णपणे तयारी झालेली आहे. आणि दिनांक 28 तारखेला महाराष्ट्रातील सर्व खेळाडू 30 जिल्ह्यातील 16 वजनी गटातील 480 खेळाडू लातूरमध्ये येत आहेत. त्यांचे पूर्णपणे त्यांच्या स्वागतासाठी Latur taekwondo association of Latur ही संघटना पूर्णपणे सज्ज आहे आणि पूर्ण तयारी झालेली आहे.